MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. जिद्द, चिकाटी, अथक परिश्रम घेण्याची तयारी असेल तर तो विद्यार्थी आपले अंतिम ध्येय गाठतो. विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनातील खडतर प्रयत्नाची पराकाष्ठा केली तर यश नक्कीच मिळते, असे मत म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी व्यक्त केले. म्हसवड मासाळवाडी येथील माणगंगा पॅरामेडिकल कॉलेजच्या नवीन प्रवेशित डी एम एल टी आणि रेडिओलॉजी टेक्निशियन आणि या कौशल्य विकास व्यावसायिक विद्यार्थ्यांचा गुणगौरव स्वागत समारंभात ते बोलत होते. यावेळी संस्थेचे सचिव नारायण मासाळ, उपाध्यक्ष सुखदेव मासाळ, प्राचार्य सौ सविता मासाळ, उपप्राचार्य करमाळकर, प्राध्यापक संतोष बगाडे, दुर्गेश्वरी काटकर, माणगंगा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य रावसाहेब मासाळ आदी मान्यवर उपस्थित होते. अक्षय सोनवणे यांच्या पुढे बोलताना म्हणाले, मासाळवाडी सारख्या ग्रामीण भागात वैद्यकीय क्षेत्रातील नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम शिकवलं जातं आणि आणि आज त्या अभ्यासक्रमाची गरज झालेली आहे, कारण प्रत्येक हॉस्पिटलमध्ये डी एम एल टी आणि रेडिओलॉजी टेक्निशियन आजाराने निदान करण्यासाठी अत्यावश्यक आहे. त्यामुळे या मुलांना नोकरीची, स्वतः व्यवसाय करण्याची संधी खूप मोठ्या प्रमाणात वाढली. जे विद्यार्थी आपले शिक्षण अर्धवट सोडून घरी आले आहेत किंवा ज्याची आर्थिक परिस्थिती बेताची आहे, मुलांनीही जरूर प्रवेश बघून आपले भविष्य उज्ज्वल करावे, असे डॉक्टर अतुल बंदुके यांनी म्हटलंय. ही ही एक संस्था संघर्षातून उभा राहिली. संत गाडगे महाराज यांच्या विचाराचे पाईक असणारे डॉक्टर वसंत मासाळ त्यांनी संस्थेचा पाया उभा केला. आज ही संस्था जिल्ह्यात नावारूपाला येत आहे. गरीब होतकरू मुलांसाठी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी खूप मोठी संधी घेऊन येत आहे. याचा फा विद्यार्थ्यांनी फायदा घेत घ्यावा. डॉक्टर वसंत मासाळ यांनी कॉलेजमध्ये सन दोन हजार तेरा आणि पंचवीस अखेर या संस्थेने असंख्य विद्यार्थ्यांनी घडवले. आज ते स्वतःच्या पायावरती उभा राहिले आहेत. हीच संस्थेची शिदोरी आहे. सर्व संघर्षावर मात करीत मुलांना आपले स्वतःचे करिअर घडवण्याचे कार्य करीत आहेत. प्रास्ताविकमध्ये प्राध्यापक संतोष बगाटे सर यांनी आतापर्यंत आतापर्यंत पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची यशोगाथा मांडत असताना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस बोर्डाचे निकाल जाहीर केला आहे. प्रथम क्रमांक कुमारी सानिका चौऱ्याऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक अविनाश पुकळे ब्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक प्रेरणा बुधावले ऐंशी टक्के, चतुर्थ क्रमांक कुमारी प्रतीक्षा बुधावले एकोणऐंशी आणि पाचवा क्रमांक कुमारी पायल विरकर अठ्याहत्तर. तर रेडिओलॉजी टेक्निशियनमध्ये प्रथम क्रमांक सूरज माने शहाऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक प्रेम तोरणे पंच्याऐंशी टक्के, तृतीय क्रमांक सुमित सावंत त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाले आहे. या सर्व गुणवंतांचे मान्यवरांच्या हस्ते स्व गौरव करण्यात आलाय. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.